नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम मध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. तरुणांसाठी शिवसेनेकडून रोजगार मेळाव्याचं आयोजन. पुण्याच्या लक्ष्मी रोडवरील सिद्धी ज्वेलर्स बिल्डिंगच्या पार्किंगमधील ट्रान्सफॉर्मरला आग. राज ठाकरे स्नेहभोजनासाठी मातोश्रीवर. आणि आरडे वकील मारहाण प्रकरणी आमदार महेंद्र दळवींची चौकशी करण्याची मागणी. आता पाहूया महत्त्वाच्या बातम्या अगदी सविस्तर. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे सहकुटुंब मातोश्रीवर पोहोचले होते. स्नेहभोजनासाठी ही भेट झाल्याचं सांगण्यात येत असलं तरी राज आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये तब्बल पावणे तीन तास चर्चा झाल्याची माहिती आहे. त्यामुळे मनसे आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये युतीवर अंतिम चर्चा झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. पुण्याच्या नारायणपेठेतील लक्ष्मी रोडवर असलेल्या सिद्धी ज्वेलर्स बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये असलेल्या ट्रान्सफॉर्मर आणि डीपीला आज आग लागली आहे. घटनेची माहिती मिळताच कसबा आणि मध्यवर्ती अग्निशामक केंद्राच्या गाड्या तसेच टँकर घटनास्थळी दाखल झालेत. अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे आग पूर्णपणे विझवण्यात यश आलंय. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये आणि यामुळेच परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, विरोधी पक्षाकडे आता बोलायला काहीही राहिलेलं नाही असं म्हणत भाजपा आमदार नारायण कुचे यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. शेतकऱ्यांची कोणी चेष्टा करून बोलत असेल तर ही चांगली गोष्ट नाहीये असं ते म्हणाले. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कर्जमाफीवरून वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यावर कुचे यांनी प्रतिक्रिया देत शेतकऱ्यांच्या बाबतीत कोणी काही बोललं तर सहन केलं जाणार नाही असं स्पष्ट केलंय.
अरे आम्ही तरी शेतकऱ्याचं आश्वासन दिलं आणि दोन दिवसात या तीन दिवसात शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे, हे शेतकऱ्याचं सरकार आहे. मोदीजीनं पी एम योजना सुरू केली, पी एम किसान योजना, नमो योजना सुरू केली. उद्धव ठाकरे साहेब सरकारमध्ये नव्हते का? त्यांनी दहा रुपये शेतकऱ्याचं साठी केलं नाही. आता विरोधीवाल्याला काही संधीने बोलायली म्हणून ते भोपळा म्हणते, काही गाजर म्हणते, हे त्यांचा धंदा आहे.
बरं, महायुतीमधलेच एक मंत्री आहे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, त्यांनी एक विधान केलंय की लोकांना आता कर्जमाफीचा नाद लागलाय, असं अजब आणि वादग्रस्त विधान त्यांनी केलंय. आम्हाला निवडणुका लढायच्या असत्या म्हणून आम्ही काहीतरी लोकांना आश्वासन देतो, असं सुद्धा त्यांनी जाहीर कबूल केलं.
हे बघा, मंत्री असू का कोणी असू, माझ्या महायुती सरकारमधले जरी असेल, शेतकऱ्याची कोणी जर चेष्टा करून बोलत असेल तर हे चांगली गोष्ट नाही. पण मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, आम्ही कर्जमाफी करणार आणि शेतकऱ्याचा सन्मानच करायचा. कृषीप्रधान देश आहे.
जर शेतकऱ्यांना पिकविलं नाही तर काय खाणार अन्न? जगाचा पोशिंदा माझा शेतकरी, त्यांच्या बाबतीत कोणी काही बोलेल ते कदापि सहन होणार नाही आणि शेतकरी त्याला माफ करणार नाही.
आज पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट येथे भेट दिली आहे. या भेटीच्या निमित्तानं विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी त्यांनी विशेष बैठक आयोजित केली होती. या बैठकीत शरद पवार आणि अजित पवार दोघेही एकाच व्यासपीठावर दिसले. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक वरिष्ठ नेतेही या मीटिंगमध्ये उपस्थित होते. बैठकीत घेतलेल्या चर्चामध्ये कृषी उद्योग व शुगर उद्योगाशी संबंधित धोरणात्मक बाबींवर लक्ष केंद्रित केलं गेलंय. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील भवानीनगर येथे आज शेतकरी कर्जमुक्ती एल्गार सभा पार पडली आहे. भवानीनगर येथील श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना समोरील मैदानात ही सभा पार पडली आहे. या सभेला माजी मंत्री बच्चू कडू, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे उपस्थित होते. जालन्यात ज्ञानोबा तुकोबा शेतकरी आधार दिंडीचं आगमन झालंय. संतभूमी मराठवाड्यात शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं ज्ञानोबा तुकोबा शेतकरी आधार दिंडी काढण्यात आली आहे. या दिंडीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम केलं जात असून गावागावात नागरिकांनी शपथ देऊन शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी वारकरी संप्रदायाकडून प्रयत्न केले जात आहेत. ही दिंडी आज जालना शहरात दाखल झाली असून ती संपूर्ण मराठवाड्यात दौरा करून शेतकऱ्यांमध्ये जनजागृतीचं कार्य करणार आहे.
म्हणा सगळेजण, मी माझं दैवत असलेल्या विठोबाच्या साक्षीने ज्ञानोबा तुकोबांची शपथ घेत घेतो की माझ्या संतभूमी मराठ्या एकाही शेतकरी बांधवाला, आई वडिलांना वाऱ्यावर सोडून आत्महत्या करू देणार नाही. त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करेल, पण संतभूमी मराठवाडा बदनाम होऊ देणार नाही. मी वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणून ही जबाबदारी स्वीकारेन. बोला पुंडलिक.
हरी श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. जालन्यात विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. अंबड तालुक्यातील दुनगाव फाटा येथे आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना तातडीनं प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये मदत द्यावी, तसेच राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी यासह इतर विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मागण्यांचं निवेदन प्रशासकीय अधिकाऱ्यांना देऊन आंदोलन मागे घेण्यात आलंय. दरम्यान या रास्ता रोकोमुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांबा रांग लागल्या होत्या आणि काही काळ वाहतूक ठप्प झाली होती.
कोणता कोणता कारखाना काटा मारतो हे मला माहित आहे आणि तुमची यादी कुठं आणीन असं बोलल्या बोलल्या या घनसीन कारखाने आहेत यांनी लगेच यांनी लगेच यांचं तोंड बंद झालं. या मतदारसंघात कोणीही आजी आमदार असो की माजी मंत्री असो कोणीही तोंड उघडायला बळीराजालाच रोडवर यावं लागलं. अरे आपण यांना निवडून देतो, हे पैशाच्या जीवावर निवडून येते. अरे नेपाळ फार दूर नाही, आपल्यापासून श्रीलंका फार दूर नाही, आपल्यापासून बांगलादेश.
आमदार राणा जगजित सिंह पाटील आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांचं वैर संपूर्ण राज्याला माहिती आहे. दोघेही एकमेकांविरुद्ध कुरघोडी करत असल्याचे प्रसंग कित्येकदा घडलेत. आज पुन्हा असाच एक प्रसंग घडलाय. आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी अतिवृष्टी पीक विमा या अनुषंगानं खासदार ओमराजे निंबाळकर यांना डिवचलंय. कुठलीही माहिती नसताना पीक विमा तज्ज्ञ जिल्ह्यात तयार झाला असे खोचक टोला आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी ओमराजे निंबाळकर यांना लगावलाय.
ते विरोधक जे आहेत ना, उगाचच संभ्रम निर्माण करतात. आजकाल आपल्याकडे अनेक जण पीक विम्याचे तज्ज्ञ झाले आहेत, ट्रिगरचं बोलतात, काही माहिती नसतं, आपलं ठोकून देतात. तसंच अनुदानाच्या बाबतीत साडेआठ हजार हे N D R F S D R एफचा निकष आहे प्रति हेक्टर जिरायती पिकांसाठी. आणि आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी, आपल्या महायुती सरकारने अधिकचे दहा हजार द्यायचं ठरवलं आहे. कशासाठी? कारण आपल्याला रबीचं पीक घेणं कदाचित अनेक ठिकाणी शक्य होणार नाही आहे किंवा आत्ताचं पीक गेलंय म्हणून मदत वाढवायची, असं साडेआठ हजार अधिक दहा हजार म्हणजे साडे अठरा हजार रुपये हे हेक्टरी मिळणार आहेत तीन हेक्टरपर्यंत. जे पैसे आता खात्यावरती यायला लागलेत, माझ्या अंदाजानुसार आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अनुदानाच्या स्वरूपामध्ये साधारण एक हजार कोटी रुपये येणार आहेत. काल मी आवर्जून पोस्ट केली, सेवन फिफ्टी प्लस म्हटलं, साडेसातशे कोटीपेक्षा जास्त अनुदान हे आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध होणार आहे. मी ते काल कळवलं, त्याच्यामध्ये अजून वाढ होणार आहे म्हणून मी प्लस टाकले. आणि
रायगड जिल्ह्यातील वाढता स्थलांतराचा आकडा पाहता तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न सुटावा आणि बेरोजगारी दूर व्हावी याकरिता शिवसेना शिंदे गटाकडून भव्य अशा रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या रोजगार मेळाव्याला एक हजारहून अधिक तरुणांनी सहभाग घेत आपली मुलाखत दिली आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजा केनी यांच्या उपस्थितीत हा रोजगार मेळावा पार पडलाय. यावेळी चाळीसहून अधिक नामांकित आंतरराष्ट्रीय कंपन्या सहभागी झाल्या होत्या. मुलाखतीत उत्तीर्ण झालेल्या तरुणांना यावेळी तत्काळ नोकरी आणि सर्टिफिकेट देऊन नोकरीत समाविष्ट करून घेण्यात आलंय.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या पद्धतीतच आम्ही आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याचा हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्या रोजगार मेळाव्यामध्ये या जिल्ह्यातील युवा युवती यांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. आज जवळजवळ ऑनलाईन बघितलं तर आठशेच्या वर ऑनलाईन युवक आणि युवतींनी अप्लाय केलेला आहे आणि ऑफलाईनमध्ये सुद्धा सातशेच्या वर ॲप्लिकेशन केलेले आहेत. त्यामुळे इथे जास्तीत जास्त माझ्या अंदाजाप्रमाणे इथे आठशे ते नऊशे मुलांना रोजगार उपलब्ध होईल अशी आम्हाला खात्री वाटतोय. आणि याच्या पुढे सुद्धा या विभागामध्ये आणि या परिसरामध्ये जे प्रोजेक्ट येत आहेत आणि त्या प्रोजेक्टला काही पक्षाकडनं विरोध होत आहे, तो विरोध झुगारून या इथे प्रकल्प येण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर वकील आराडे प्रकरणात मारहाण केल्याचा गंभीर आरोप त्यांच्या पत्नी किशोरी आराडे यांनी केल्यानंतर आमदार थोरवे यांनी हे आरोप फेटाळून लावले. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आमदार महेंद्र थोरवे यांची कसून चौकशी होण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सदर प्रकरणाची सीबीआय किंवा उच्चस्तरीय चौकशीची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्य प्रवक्त्या सायली दळवी यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. त्यामुळे आमदार थोरवे अडचणीत येण्याची शक्यता आहे.
रायगडमधील वकील आरडे प्रकरण हे अत्यंत गंभीर आहे. वकिलांच्या पत्नीने थेट आमदार महेंद्र थोरवे यांच्यावरती आरोप केला आहे. आमदार या जबाबदार पदावर असताना अशा पद्धतीचे जर आरोप होत असतील तर त्यावेळेला ह्या प्रकरणाची तटस्थ आणि निपक्षपाती चौकशी होणं हे त्या ठिकाणी गरजेचं असतं. मी देशाचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे एवढीच मागणी करीन की या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय सीबीआय चौकशी होऊन दोषींवरती तात्काळ कडक कारवाई व्हावी आणि जनतेचा कायदा आणि सुव्यवस्थेवरचा विश्वास हा त्या ठिकाणी दृढ व्हावा, अशीच मागणी मी सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांकडे या प्रकरणामध्ये करेन.
महिलांच्या सशक्तीकरणासाठी आणि स्वावलंबनासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून Marathwada Association of Small Scale Industries and ॲग्रिकल्चरच्या महिला विंगतर्फे स्थानिक महिला गृह उद्योग प्रदर्शन व विक्री मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या उपक्रमाच्या माध्यमातून महिलांना त्यांच्या हातानं तयार केलेल्या उत्पादनांना योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देत आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचा प्रयत्न केला जातोय. महिला कन्व्हेनर सारिका किदरक यांनी याबद्दल माहिती दिली आहे.
नमस्कार, मी मसिया वुमन्स महिला विंगची कन्व्हेनर सारिका किर्दक. आम्ही लघु उद्योजकांसाठी मागच्या वर्षीपासनं हे एक्झिबिशन, सुपर वुमन्स एक्झिबिशन सुरुवात केली. हे सलग दुसरं वर्ष आहे आणि या महिलांसाठी आम्ही वेगवेगळे सेमिनार, मार्केटिंग कसे करता येईल आत त्याचे सेशन घेतले जातात आणि यांच्या उद्योगात खरंच वाढ झालेली आहे. त्यांच्या ऑर्डर्स, त्यांचे बऱ्याच जणांचे प्रॉडक्ट हे परदेशातही जातात. त्यांचे मशीन्स, कामगार स्वतःचे आता आहेत. तर यामुळे तर आणि बऱ्याच जणींना स्टॉलही लावायला आता वेळ नाही आहे की त्यांच्या ऑर्डर्स खूप आहेत आणि याचंच आम्हाला समाधान आहे की त्या कुठेतरी यशस्वी होत आहेत.
प्रदर्शनीला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो या वाळूज?
हो, येतात बरेच इथले वाळूजच्या इथले लोकलचे आहेत तेही येतात आणि आम्ही सिटीमधलेही इन्व्हाइट करतो. तर चांगल्यापैकी प्रतिसाद आहे.
आणि या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.